तर मित्रांनो, शिवला चावली आहे मुंगी आणि शिव कशा रडत आहे ग? कशा रडत? शिव कुठं चावली रे? दाखव. ते चावली होती पायाला, लय चावली. वीरा, शिव दादाला बघितलं काय चावलं होतं? मुंगी, मुंगी, मुंगी चावली. तुला माहिती आहे का मुंग्या जा बाहेर लय मुंग्या जायचं नाही राहत. तू कशाला बाहेर घे जाती? त्या मुंग्या चावतील ना तुला. शिव दादाला लय चावल्या बाबा, जोर जोरात चावल्या. हा, जोर जोरात चावल्या शिव दादाला. जायचं नाही हा. चला आता बाहेर काय चाल. मीरा, बाबा कुठं बघितलं का तू? बाबा काय करते बघितलं का तू? ते बघ बाबा काय करते. बाबा शेतीमध्ये गेले ना वावरात. हे वावरात गेले तर तिकडं गेलेले बाप्पा बाबा है ना, बाबा तिकडे गेले ना. ते बघ वावरात गेलेले बाबा, काहीतरी काम करताय बाबा. तुला जायचं का? हा, ए, कशाला जायचं तिकडे? वाघ राहतो, वाघ, वाघ. जायचं नाही. तर मित्रांनो, आशू ना आज ना तोंड सोडून दिले, कारण तिला मच्छी खायची होती जरा.
मच्छी खायची रोज रोज काय खा, परवाच खाल्लं ना आता.
तिला मच्छी खायची होती बाजारातून. आणि तिला आहे ना आज मी खरं काहीच नव्हतं, आज तिला आहे ना आम्ही हे ठेवलं होतं. काय रे, काय म्हणतं त्याला? काय म्हणते रे त्याला?
मला माहित.
हे सांग ना तिथे काय म्हणते.
मला काय माहित तुम्हाला काय बोलायचं.
अरे ते हे आपलं काय सांगायचं होतं थोडक्यात, कॉम्पिटिशन नाही बरं का.
मी काय तुमच्या मनातल्या गोष्टी ऐकते काय?
हा थांब ना, मला लक्ष देऊ दे ना.
काय?
चॅलेंज. आज ना आज सोबत ना एक चॅलेंज ठेवलं होतं मी, कारण आज बाजारचा दिवस होता आणि ना बाजारामधून आहे ना आशूला आहे ना 200 रुपयात 10 भाज्या आणायला लावायच्या होत्या, 12 भाज्या.
काय पाहिजे? थांब, मी लावून देते. धर, घ्या.
पण आज आहे ना आम्हाला उशिराच एवढं झालं का आमचं कॉम्पिटिशन पण राहिलं आणि सगळं राहिलं. तरी पण ते उद्या सकाळी मी तिच्याकडून करून घेईन. काय रे वीरा, है ना? आणि वीराला उमजून देत नाही तिला खरं काही. विराज तिला लई चिडचिड करते दिवसभर, त्याच्यामुळे आशू काहीच काम करीत नाही.
धर. काय काम करायचं याच्यावर?
तेच ना विरातले.
विरा खुश का पण?
काय काय आणलं बा तुला? हे बघ.
विराला वही, कंपास.
बापले, तुला आहे हा? शिव दादाला काय आणलंय बघ. शिव दादाला आहे ना, शिव दादाला आणलंय ना चोक.
तुला बॅग नाही आणली तुम्ही.
हे बघ शिव दादाला बघ.
शिवदादाला कलर.
हा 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 हा, वीराला ही वय घे. Thank you म्हण, thank you पप्पाला, thank you. ते बंद करतो आवाज.
Thank you.
हा, Thank you म्हण.
हा ना. बापरे, वही बघ. हे बघ पप्पाने काय आणलं.
झालं बा तुला बाई आणलंय कंपास, याच्यात ठेवायचं ना.
विराला खूप अभ्यास करावा लागतो ना, मग वही
हा,
विराला एवढा अभ्यास करायला आवडतो ना.
संपून जाते.
हे बघ एक वय तुला हा?
दीदी मावशीकडे गेली ती अभ्यासासाठी.
एक ठेवून, एक ठेवून देतो बरं का.
हा बाई, रोज अभ्यास करून घेती.
किती रडत असले ना तरी अभ्यासाला आली का खुश होती.
हो बोल ना बाबू.
हा ओ पप्पा, कलर आणले दादाला दाखव कलर.
हा, आता कर तू याच्या कलर कर. दादाला दाखवती बाई.
दादाला दाखवती. हे बघ दादाचे खडू बिडू पेन्सिल बिन्सिल बस. हे पण तेल खडू आणले रे, पेन्सिल नाही आणले मी.
तिने
बरं झालं तेल खडच.
हे बघ असे आणले.
तेलकटच खडू सांगितलं होतं ना.
हो काय काढून देऊ? हे बघ. हे बघ.
अगं बाई, अगं बाई, खुशी खुशी खुशी.
आता कुठं कलर करायचा?
हो, याच्यात कर तू.
नको, इथं कर. इथं.
इथं नको, ब्लॅक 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 ते दादा सांगा हा, त्याच्यात कर, त्याच्यात कर.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथं, इथं कर. तुझे कर आता. बघ किती पानं मोकळे ना.
बाबो, पाहिलं किती?
हा, लय आनंद झाला बाई.
बापरे.
हा, झिरो भोपळा.
झिरो.
झिरो काढला आता. वन काढ.
ए, ए काढ, A B. B.
One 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 येतो.
बोलले हात वळवतो का तिचा? वन नाही
धर
वन ते काय?
शप्पथ, वन काढला.
वन.
टू टू
आजीने शिकवलंय ना एक दोन.
टू असा.
तू मग हे का असं असं काढला तिने.
हा, थ्री थ्री वीरा.
तिच्या मानान
आता वेगळा कलर.
ए, वन तिनं काढला बघ ना. टू पण काढ, थ्री काढ, थ्री. अजून अजून, असं असं असं, हा, इथून असं. हा अरे थोडा जमला, थोडा जमला.
जमला. थ्री
थ्री.
तिच्या मानाने हातात पेन्सिल धरते तेच लय आहे.
जमला. तेच ना.
हा हा, मी अजून घेऊन येतो हा तुला, मी अजून आणतो.
अजून.
अजून आता वेगवेगळे कलर वापरायचे ना.
हा, वेगवेगळे कलर वापरून पाहिन आता.
खुश.
कसे शू सारखे बाहेर काढून ठेवते.
हम्म.
आता ब्लॅक कलर घे का वीरा? ब्लॅक ब्लॅक शोध बरं, त्याच्यात कोणता ब्लॅक?
हा कोणता आहे? येल्लो.
तो येलो आहे. आपण परत याच्यात भरून ठेवायचे हा, या कंपोस्ट मध्ये.
काय लोक उडून नुसतं ते.
वीराचे टी शर्ट आले, ऑनलाईन बुक करेल,
वा वा वा, लय छान.
छान आहे, सुंदर
लगेच घालून घेते. आले आल्याच घालून
<laughs>
सुंदर.
पाहिलं सांग.
आजीला दाखवते.
बाई, दाखव मावशी, दाखव मावशी.
दाखव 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 मावशी, दाखव मावशी.
कशा आले मग क्वालिटी?
तोंड दिसा, ब्राईटनेस तरी वाढवा त्या मोबाईलची.
कशी क्वालिटी, बरी आहे का?
बरं आहे, व्यवस्थित. शर्ट वरून शर्ट सगळ्यांना दाखवू राहिली पार.
न्यू.
खाली नाही वाढायचं तसं, तुला लय गार काय ग.
थंडीचे स्वेट शर्ट घेतले विराला.
ए मावशी, काय म्हणते पाय ना.
हा बघ ना बरं कसा आलाय बघू.
हा पण भारी.
जाड आहे का?
तरी म्हणजे म्हणजे माझे जसे तसे नाही.
एवढा नाही आहे ना?
एवढं जड वजा म्हणजे उचलायचं पोरांना सोपं आहे.
शिव, पाय उला त्या, पाय उला त्या, पाय उला त्या.
ए, गाळात नाही खेळायचं रे.
बघू, बरं आहे ना.
ठीक आहे. वीरा, हे बघ वीरा.
तो द्या घालून.
हा,
हा.
तोंड पाय, तोंड पाय.
दाखव ना ते.
हा.
आता हा टोचतो.
टोचत ना, आता टोचत ना.
हा, कुठं टोचत?
नाही टोचत, नाही टोचत.
टोचत म्हणते तो.
हा कलर लय भारी दिसतोय वीरा तुला.
तिच्या पप्पाला एक येल्लो आहे ना असा.
हा.
दोघांनी घालून शोध.
स्वच्छता ना.
काय काय लिहिलं रे बाई तू तर ते असं नव्हतं खेळत आम्ही असं.
अय मा दीदी, दीदी माझं ऐक ना.
हा.
असंच खेळत असेल तुम्ही.
अरे आम्ही
खेळते. तर इकडे बघा सगळ्यांचे जेवण चालू आहे. मिस्टरांचं आताच झालं तिथं जेवण करते. आम्ही मस्त बाहेर बसून जेवण करतो.
आम्ही बाहेर बसलो आज थंडीमुळं.
आणि ना
इथं मस्त वाटतं जेवण करायला.
मी बसले इकडं उन्हात, किती छान ऊन पडले पा.
सकाळी मस्त नाश्ता केला, पाववडे खाल्ले ना, आता मस्त जेवण.
सकाळी पावडे खाले ना, आता बाहेर बसून मस्त जेवण करतो. खरं त्या तिथं जेवायला पाहिजे होतं वावरात. या इथं वावरात सावली नाही का, तिथं लय भारी वाटत.
उद्या संध्याकाळी का दीदी आपल्याला मंगळवार ना उद्या दीदी पाच दीदी येणार आहे ना, मग तिकडं त्या वावरात आणू
कोणत्या देवाची
त्या आपण त्या वाळूवर बनवू, वाळूवर.
कोणत्या देवाची बात?
इथं खरंच असं मातीत जेवायला इतकं छान वाटतं असं बसून.
दम बिर्याणी.
आणि ना त्याच्यासोबत हे पाहिजे कैरी, लोणचं, पापड. राग तर लय येतो नाकाच्या शांड्याला. <laughs> लय रागाची.
पाहिले फ्लेक्झिबल आहे तिची.
पायला फ्लेक्झिबल, हात चांगली फ्लेक्झिबल.
तो नमुना जरा वेगळाच आहे.
हा
हा?
बाप.
तिला सकाळी सकाळी आजीचं अटेन्शन.
तू सांग तुला कोण आवडतो?
कशी उडी मारून बसली पाहिजे.
पप्पा.
वीरू, तू सांग तुला कोण आवडतो?
पप्पा.
भीत झाली आणि आता फेकू फेकू देऊ राहिले.
वीरू, तुला कोण आवडतो?
मग तुला खडू,
अय, आणू आपण नवीन. चल चल.
तुला खडू लागेल का मग?
धर इकडे कॅच. वीरा,
एवढं लांब कॅच कर.
वीरा किती गोरी दिसती ना.
कॅच.
लय गोरी
एवढी याच्यात राहते अशा वातावरणात तर एवढी गोरी.
उडी मारण्याची पद्धत पाहिली ना.
गोरी म्हणजे तीच काय एवढी माती खेळते किती गोरी.
हा ना, किती माती खेळती, मातीत खेळत राहते सारखी. दिली फेकून. मी देणार नाही आता.
माग पाय.
ए रे.
ए ताटात पाहिजे. उडी मारू नको.
तोंड असं अगं बाई उडी.
तिची सपना मावशी नाही का, तिला सगळ्या म्हणायचे कापसावानी बाई, पा कापसावानी आहे.
हा सपी सारखीच.
ए, तुझी मावशी कशी डान्स करते ग?
आहे ना?
शिव.
पैंजण काढून ठेवले बाई ते ना, ते उकलेल्या याच्यावर जाते ना अजून स्किन खराब होते.
का ग बाई, तुला आठवत का सगळे लहान होते, तिला सगळे म्हणायचे लय कापसावानी बाई, लय कापसाने.
हा हा आठवत.
पोरं जाते ना, पोरी जाते ना मावशीवर. त्वचेची मावशीच गेलेली एकदम मऊ मऊ त्वचे.
नाही मी काय मसाडा नाही का? तुमची वय तुमच्या पुरीनच गेली, आमच्या पुरींची का आला काय घ्या शेजारी म्हणजे काय की बापा अशा तोंडातून पडली पोरगी बळच का मावशी हो, अजिबात नाही तर.
घ्या बरं शेजारी कोण गोर आहे, घ्या बरं तिला शेजारी कोण गोर आहे. अहो तुमच्या वालाच आहे पण कलर कलर गोरा.
हा कलर म्हणजे मग आम्ही का मासी म्हणे काळे बिळे दिसलो काय तुम्हाला?
अगं पुढे पडशी नाही बाई.
अहो ते तुमच्या वालाच आहे.
पहा ना, ए स्वतःच्या पुरीचं कौतुक करू करू सांगा त्या म्हणत एखादी बापा पडली पोरगी असं नाही जमलं का?
ते बापावर तर आहे, बापावर तर आहे.
बापाचा कलर काय काळा आहे का?
जना आजी जोक आठवतो का?
आठवत ना.
तसं नाही म्हणत मी.
जण माझी मांडव्याच्या आजी म्हणायची, माईवरच पडली.
आईवर पडली गोरी गोरी मध्ये.
आईवर, आई म्हणे किडा आहे. ए बाई.
चावतो बरं का तो, मार मार मुंगळ्या वाटतं.
गांधीन माशीन माने किडा आहे बाई तो.
नाही नाही, चौथ पक्काचा मुंगळा आहे. आता तुम्हाला लहानपणी पाहिले का?
हा, मग तुम्हाला ते सांग, मी या याच्यापेक्षा पण असा जसा भार्गव होता का, भार्गव आता तसा मी होतो.
मम्मीला काय माहित तुम्ही लहानपणी कसे होते. किडा आहे पोरी, चावन तो किडा.
फार सेम भार्गव वाणी होतो, भार्गव वाणी.
तुम्ही वाटलं असं सगळीचे लहानपणीचे फोटो पहा.
मला.
शेवटी मोठी पोरगी ना बापावरच जाते हाय ना ग? कोणचे बी.